आपण आता मलकापूर येथून बोदवड रोडने चाललेलो आहे आणि समोरून जांभूळ फाटा, जांभूळ धाबा या गावाजवळून सिरसाळा फाटा आहे, तिथून आपण आज जाणार आहे. मित्रांनो, आता आपण इथून जांभूळ धाबा या गावामधून सिरसाळा फाट्यामधून आत चाललेलो आहे सिरसाळा या रोडने.
मित्रांनो, मी प्रवासाची सुरुवात मोताळा येथून केलेली आहे. मी मलकापूर मागे मार्गे जाणार आहे. सदर ठिकाणी मोताळा येथून सुमारे चौवेचाळीस किलोमीटर एवढे अंतर आहे. आज मी मोटरसायकलने जात आहे. मला एक ते दीड तास लागेल आणि रोड पण चांगले आहेत, त्यामुळे मला फार काही अडचण येणार नाही असे वाटते. आणि आज माझ्यासोबत जीवन सर आहे. आम्ही दोघांनी या प्रवासाला सुरुवात केली आहे.
आजूबाजूला लावलं त्यामुळे ट्रॅफिक झालेली आहे सर्व.
या इथं लावा ना, या साईडला तिथं गाडी लावायला जागा आहे, पण मग तिथं जागा आहे की नाही काय माहित. लावा तिथे, लावून द्या साईडला, राईट साईडला, तिथं राईट साईडला लावून लावा इथं. काढायला आपल्याला परेशानी नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Where To Go Traveling या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील सिरसाळा या गावामधील सिरसाळा मारुती मंदिर या ठिकाणी आलेलो आहे आणि सदर मंदिर आज आपण पूर्ण एक्सप्लोर करणार आहे आणि सदर मंदिराची आज माहिती घेणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो Where To Go Traveling या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे सिरसाळा मारुती मंदिर येथे. हे जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील असलेले एक तीर्थक्षेत्र आहे.
हे काय?
बापा बापा, किती लाईन आहे हो बाई. हा, काय करता? भरपूर लाईन आहे इथं. माहित नाही आपल्याला शिक्का चिपकते का शिक्का पण तिथं.
हो.
म्हणजे ते त्याच्यात आपल्याला काही अं, मन्नत मागून हे करावं लागते
नाही हो, काही नाही, आपलं मग तकदीर आहे ते,
नाही,
असं
चिपकला नाही चिपकला.
आपल्याला काय मागणं आहे माझ्या त्याच्याबद्दल शब्द ठेवून आवडतो.
हा
हा,
आपल्याला काय मागणं आहे त्याच्याबद्दल शब्द ठेवला.
हा.
असं का?
होय, दोन दर लावून आवडतो बरं. आता पहिल्यांदा मी चिटकला मला.
असं का? हे बरं, लावा. हा, ठीक आहे. घ्या ना. तो पकडा, मी लावून पाहतो.
पोऱ्या बोंबील ना.
बघला की नाही? घेतला का तुम्ही? हा हा शूट घेतला का तुम्ही व्हिडिओ?
तुमचं युट्यूब चॅनल आहे का हो?
हो.
कोणतं?
Where to go travelling, where to go travelling.
काय? किती फॉलोअर्स तुमचे?
आपलं नवीनच सुरू केला आता, अडीचशे तीनशे आहे, जास्त नाही. हा दोन तीन महिने झालं सुरू करून.
बॅग कशाला बाहेर ठेवायची? बॅग कशाला बाहेर ठेवायची?
सिरसाळा मारुती मंदिर हे महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातील सिरसाळा गावात आहे. हे जागृत हनुमान मंदिर म्हणून ओळखले जाते आणि भाविकांच्या नवस सिद्ध करण्यासाठी प्रसिद्ध आहे. मंदिर मुक्ताईनगरपासून सुमारे सतरा किलोमीटर आणि जळगावपासून शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. बोदवड मुक्ताईनगर रस्त्यावरून पूर्वेकडे वळून सिरसाळा गावात सहज पोहोचता येते. काही दशकापूर्वी नजीकच्या नदीतून हनुमानाची स्वयंभू दगड मूर्ती सापडली, जी निंबाच्या झाडाखाली स्थापन झाली. समर्थ रामदास स्वामींनी स्थाप स्थापित केल्याची श्रद्धा आहे. जरी वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात तरी मंदिर प्राचीन आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेले आहे.
मंदिरावर शिखर, आमलक किंवा कडा बांधण्याचे प्रयत्न अयशस्वी झाले, म्हणून ते विशिष्ट परिसरात गणपती, शनिदेव, राम राम आणि महादेव मंदिरे आहेत. दर मंगळवार आणि शनिवारी गर्दी असते. हनुमान जयंतीला मोठा मेळावा भरतो. श्रद्धा आणि विधी नवस पूर्ण होण्यासाठी पुजारी दोन दगड मूर्तीच्या हातातील घडीत ठेवतात. मार्गातील अडथळे दूर करणारा आणि इच्छापूर्ती देणारा असा भक्तांचा विश्वास आहे. सिरसाळा मारुती मंदिरात पोहोचण्यासाठी बोदवड मुक्ताईनगर रस्त्यावरून पूर्वेकडे वळून सिरसाळा गावाकडे जाणारा रस्ता वापरा. मंदिराचे प्रवेशद्वार तिथे आहे. तेथून सरळ गावात आणि मंदिरापर्यंत पोहोचता येते. प्रमुख अंतर बोदवडपासून बारा किलोमीटर आहे. मुक्ताईनगरपासून बारा ते सतरा किलोमीटरवर आहे. जळगावपासून शेहेचाळीस ते पंच्याहत्तर किलोमीटरवर आहे आणि मलकापूरपासून वीस किलोमीटर मोता वीस किलोमीटर अंतरावर आहे. मोताळा येथून सुमारे चौवेचाळीस किलोमीटर एवढे अंतर आहे. मुक्ताईनगर रुईखेड सिरसाळा हा सुलभ मार्ग आहे, ज्यामुळे वाहतूक अडथळे टाळता येतात. शनिवार, मंगळवार आणि उत्सव काळात गर्दी असल्याने सकाळी लवकर किंवा संध्याकाळी जाणे उत्तम राहील.
सिरसाळा मारुती मंदिरात पाऊल टाकताच मनाला विलक्षण शांतता जाणवली. मंदिर परिसरात पोहोचल्यावर मनातील सगळी अस्वस्थता जणू क्षणात नाहीशी झाली. सिरसाळा मारुती दर्शनावेळी एक वेगळंच समाधान मिळालं. इथली स्वच्छता, शांतता आणि भक्तिभाव मनाला खूप भावला. सिरसाळा मारुती मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर मनाला शांतता देणारा आणि आत्मिक ऊर्जा देणारा अनुभव आहे. आणि येथील भाविक भक्तांची गर्दी पाहून मी आश्चर्यचकित झालो. इथे आल्यावर पुन्हा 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 यावंसं वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही एकदा तरी या ठिकाणावर अवश्य भेट द्या. खूप चांगले देवस्थान आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज अ, सिरसाळा मारुती मंदिर हे पूर्ण एक्सप्लोअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.